नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
टी प्रभुदास यांच्याकडून मोफत दवाखान्याला जागा उपलब्ध. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप नेते टी प्रभुदास यांनी आपल्या कार्यालयात गोरगरिबांना वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून जागा उपलब्ध करून दिली आहे. टी प्रभुदास यांच्या सहकार्याने शहरातील पश्चिमेला सर्वोदय नगर येथे आयुष्यमान आरोग्य मंदिर नागरिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले आहे. प्रभुदास यांच्या माध्यमातून परिसरातील गोरगरिबांना मोफत धान्य वाटप, मोफत आरोग्य शिबिर आदी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. मागील आठवड्यात आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते ग्रेस एंटरप्राइजेस दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी त्यांनी गोरगरिबांना मोफत वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून मोफत दवाखाना सुरू करणार असल्याचे सांगितले होते. नवीन वर्षात एक जानेवारी रोजी सर्वोदय नगर येथे आयुष्यमान आरोग्य मंदिर नागरिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले असून जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर श्रद्धा काटकोळे यांनी केले आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर श्रद्धा विक्रांत काठोळे. सर्वोदयनगर जांभूळ फाटा इथे अ, आपल्या सरकारमार्फत आयु आरोग्यवर्धिनी केंद्र चालू झालं आहे. अ, अ, बेथेल बंगला, प्रभुदास यांचा बेथेल बंगला जो आहे त्यांनी आपल्याला जागा दिलेली आहे. तिथे आपण एक तारखेपासून स्टार्ट केलेलं आहे. तर माझी प्रत्येक नागरिकाला अशी विनंती आहे की त्यांनी येऊन या अ, फायद्याचा अ, म्हणजे जे आपण गव्हर्नमेंटने जे सुरुवात केलं आहे त्याचा लाभ घ्यावा. अ, प्राथमिक उपचार इथे केले जातील. आपल्याला जी औषधं आहेत ती मोफत दिली अ, दिलेली आहेत सरकारने, तर त्याचा प्रत्येक नागरिकाने उप- अ, फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर मग आवर्जून सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे. आणि जे प्रभुदास जे आहेत त्यांनी आपल्याला इथे जागा दिली आहे, त्यांचे मी धन्यवाद, आभार मानते की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जागा वगैरे उपस्थित करून दिली आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी वृत्तांत जिल्हा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.